नमस्कार, मी सर्जेराव यादव. माझ्या शेतीतील हे भेंडीचं पीक व गवारीचं पीक, गवारीच्या पिकाचा व भेंडीच्या पिकाचा व्हिडिओ काढण्याचं कारण का भेंडी आणि गवार ऑक्टोबर महिना एंडिंगपर्यंतच त्याचं सीजन असतं आणि हे विदाऊट सीजनमध्ये गवार आणि भेंडीचं पीक घेतलं आहे आपण. तर लोक म्हणतात या सीजनमध्ये हे पीक येत नाही, रिझल्ट भेटत नाही ऑर्गॅनिक प्रॉडक्टचे सनेजचे आपले. तर मला व्हिडिओ काढण्याचं कारण असं का विदाऊट सीजनमध्ये बी गवारीचं पीक मी सक्सेस केलं. तर ती शेंगांची संख्या आणि फुलधारणा, म्हणजे आपण त्याला फुलकळी म्हणू शकतो, मोठ्या प्रमाणात थंडीमध्ये गवारं चालत नाही आणि भेंडीही चालत नाही, पण हे आपले सनेजचे ऑर्गॅनिक प्रॉडक्ट असल्यामुळं मी ते सक्सेस केलं.